गरमागरम मऊ लुसलुशीत आणि भरपूर लेअर असणारी उपवासाची चपाती. हो, खास नवरात्रीसाठी हा पदार्थ तुमच्यासाठी. मस्त असं ताट वाढायला घेतलं आहे. उपवासाचा झणझणीत चमचमीत असा बटाट्याचा रायता आणि चपाती म्हणजे नवरात्रातला मस्त असा बेत. एक दिवस तरी हा बेत करून पहा. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी Damyanti तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण उपवासासाठी ना चपाती करतोय, तर यासाठी मी अर्धी वाटी शिंगाड्याचं पीठ घेतलं. शिंगाड्याचं पिठामध्येच एक वाटी राजगिऱ्याचं पीठ वापरलेलं आहे. हे प्रमाण तुम्ही अजिबात हलवू नका, म्हणजे तुमची चपाती मऊ लुसलुशीत आणि भरपूर लेअरवाली होईल. आणि हो, वाटी मी तुम्हाला मुद्दाम दाखवली कारण ही वाटी आपली आमटीची वाटी आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि गरम पाणी घालायचं. म्हणजे काय होतं, अर्धी वाटी गरम पाणी एवढं पुरेसं होतं. म्हणजे 1.5 वाटी दोन्ही मिळून पिठं होतात आणि त्याच्यासाठी अर्धी वाटी गरम पाणी घालायचं, कारण राजगिरा हा ग्लुटीन फ्री असतो, त्याला चिकटपणा अजिबात नसतो. मग चिकटपणा येण्यासाठी काय करायचं, तर या पिठामध्ये गरम पाणी घालायचं आणि पीठ 5 मिनिटासाठी दडपून बाजूला ठेवून द्यायचं. आता ही क्वांटिटी जी मी घेतलेली आहे ना, ती तुम्हाला जेवढी गरज आहे, म्हणजे जेवढ्या चपात्या करायच्यात तेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्ही पीठ वाढवू शकता. फक्त रेशो हाच ठेवा, म्हणजे अर्धी वाटी शिंगाड्याचं पीठ आणि एक वाटी राजगिऱ्याचं पीठ. चला आता तोपर्यंत आपण बटाट्याचा रायता करूया. इथं 2 ते 3 मध्यम आकाराचे बटाटे मी उकडून घेतलेत आणि सालं पण काढून घेतलेले आहेत. एक अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि या शेंगदाण्यामध्ये आता आपण अर्धी वाटी गरम पाणी घालूया, म्हणजे हे पटकन भिजतील. शेंगदाणे घातले की नाही की रायतं एकदम भारी होतं. आता हे बटाटे जे आहेत ना ते आपण खिसणीनं खिसून किंवा हातानं स्मॅश करून कसेही अगदी बारीक करून घ्यायचे, गुठळ्या राहून द्यायच्या नाहीत, म्हणजे मग रायतं आपलं छान मिळून येतं. आता इथं 2 हिरव्या मिरच्या पण घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या या तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, म्हणजे खूप झणझणीत खायचं असेल ना तर मिरची वाढवा, आणि जर का नको असेल ना तर अगदी एक छोटी मिरची जरी घातलीत ना तरी चालेल. कधी कधी मिरची खूप तिखट असते किंवा कमी असते, कमी तिखटाची असते, म्हणून हा बदल मी तुम्हाला सांगितला. आता या रायत्यामध्ये हे जे आपले भिजलेले शेंगदाणे आहेत ना ते घालून घेऊयात, पण त्याआधी ही मिरची बारीक तुकडे करून छान अशी ठेचून घेऊयात. मिरचीचे तुकडे जेवढे बारीक कराल ना तेवढे छान ठेचले जातात, म्हणून बारीक करायचे. आपण यात कुठेही तेलाचा वापर करत नाही आहे, त्यामुळं तुमचा एक दिवसाचा मेनू तरी ऑइल फ्री होईल. म्हणजे कुठेही तेल न वापरल्यामुळं आणि पौष्टिक असल्यामुळं नवरात्रामध्ये तुम्हाला पित्त व्हायचं कारण नाही. आणि कितीही मैत्रिणी बोलवा किंवा एखाद्या घरचा नैवेद्य जरी असेल ना तरी यासाठी हा पदार्थ तुमच्यासाठी खूप चांगला आहे. खरं तर नवरात्राचे 9 दिवस उपवास केले ना की थकवा जाणवतो किंवा पित्त तरी होतं, तर हे दोन्ही न होता पौष्टिक असं हे जेवणाचीच थाळी म्हणायला हरकत नाही आपण तयार करतो. तर आता या हिरव्या मिरच्या ठेचून घातलेले आहेत. त्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस घालून घेतला आणि नंतर चवीनुसार मीठ. आता हे जे शेंगदाणे आहेत ना ते छान भिजले, ते घालून घेऊयात. आणि यामध्ये आपण थोडीशी साखर घालणार आहोत. थोडीशी म्हणजे अगदी थोडीशी घाला, पण घालाच, स्किप करू नका, कारण साखरेमुळे जी चव येते ना ती खूप भन्नाट लागते. तर आता हे सगळं जे मिश्रण आहे ना ते आपण हलवून घेऊयात. अगदी एक छोटा चमचाभर दही पण घालायचं आणि लिंबू पण पिळायचं. आता हे ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मी तुम्हाला दाखवते, पण तुम्हाला जर घालायचे नसतील ना तर तुम्ही प्लेट सर्व करताना पण घालू शकता. तर आता हे बघा, हे आपलं पीठ छान गार झालं, मुरलं. आता फक्त हाताने छान मळून घ्यायचं आणि एकसारखा गोळा करून घ्यायचा. अंदाज घेत घेत बघायचं, पण पाणी खूप लागत नाही, फक्त ओला हात लावायचा आणि घट्ट असा गोळा मळून घ्यायचा. हे बघा, आता हा गोळा तयार झाला. आता आपलं हे चपातीचं पीठ तयार झालं. चला आता पटकन पोळपाट लाटणं घ्या, पण ह्याला आपण तेल वापरणार नाही आहे ना, मग अगदी तुम्हाला वाटलं ना तर तुम्ही ह्याच तुपाचा हात लावू शकता. आता हे शिंगाड्याचं पीठ जे आहे ना ते थोडंसं मी घेतलं, कारण आपल्याला पीठ लावावं लागेल. छोटे छोटे आकाराचे गोळे करून घ्यायचे आणि हे गोळे पोळपाटावरती अगदी आपली रोजची चपाती लाटतो ना तसेच लाटून घ्यायचे. छान घडी घालून घ्यायची, पीठ लावायचं आणि मस्त अशा चपात्या लाटून घ्यायच्या. उपवासाची ही पोटभरीची चपाती म्हणजे ना 9 दिवस तुम्हाला असं फील होणार नाही की अरे आज चपाती खाल्ली नाही, आज भाजी खाल्ली नाही, सगळं परिपूर्ण जेवण या नावातच होऊन जाईल. तर आता अशा ह्या चपात्या लाटून घ्यायच्या. हातावर घेऊन दाखवली ही किती पातळ होते, तुम्हाला हवी तेवढी पातळ ही चपाती होते. आता तवा तापत ठेवायचा आणि तापलेल्या तव्यावरती ही चपाती मस्त अशी भाजून घ्यायची आणि बाजू पलटायची. जास्त गॅस मोठा ठेवायचा नाही आणि अगदी पण बारीक ठेवायचं नाही, मध्यम आचेवरती भाजून घ्यायची आणि त्याला मस्त असं थोडंसं तूप लावा. तुपामुळं खरपूसपणा येतो, वासही छान येतो आणि पौष्टिक तर आहे हे तुम्हाला माहितीच आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ नवरात्रीच्या आधी तुमच्या मैत्रिणींपर्यंत पोहोचवायला विसरू नका, म्हणून हा व्हिडिओ शेअर करा. आणि हो, आवडला ना तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. काय झालं माहिती आहे का, हे माझं सांगणं काम आहे म्हणून मी खरं तर सांगते, नाहीतर हे सगळं तुम्ही करत असता आणि तुम्ही माझ्या खूप छान मैत्रिणी आहात हे मला माहिती आहे.